gadhinglaj नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने पाहतोय फॉर्म भरण्यासाठी गर्दी चालू आहे. एकीकडे पॅनल रचना चालू आहे, एकीकडे पक्षांची उमेदवार शोधण्यासाठी किंवा उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी धावपळ चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पाहू शकतोय जनता दल, जनसुराज आणि भाजपा एकत्रित होताना दिसते आणि राष्ट्रवादी आणि मनसे आणि इतर काही संघटना आहेत त्या राष्ट्रवादी सोबत जाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर आपण ह्या सर्व गोष्टी पाहिल्या तर आपल्याला असं डोळ्यासमोर चित्र दिसून येते की यामध्ये दुरंगी लढत होऊ शकते. मग ते जनता दल, जनसुराज आणि भाजप आणि राष्ट्रवादी अशा या दुरंगी लढत होऊ शकते आणि आपण या दुरंगी लढतीचीच लोकांना अपेक्षा आहे. पण कालपासून एक नवा ट्विस्ट तयार झालेला आहे, कारण kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते प्रकाश आबिटकर, हे प्रकाश आबिटकर गडहिंग्लजच्या या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरले आहेत. तसेच त्या पद्धतीचे आदेश हे येथील तालुका प्रमुख जे आहेत संजय संकपाळ त्यांना दिलेले आहेत आणि संजय संकपाळ आणि शिवसेनेची जी टीम आहे ती आता गडहिंग्लजमध्ये सक्रिय झालेली आहे. उमेदवारांचे शोध चालू आहे, तर उमेदवारांचे कागदपत्र काढायला चालू आहे. काही उमेदवारांचे फॉर्म देखील त्यांनी या गेल्या 2-3 दिवसामध्ये भरलेले आहेत आणि काही जणांचे फॉर्म हे उद्या भरण्याचा आहे. आणि सगळ्यात मोठी ट्विस्ट जी आहे ती नगराध्यक्ष पदासाठी, जी की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील त्यांनी शोधलेला आहे आणि तो देखील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक जे आहेत सागर हिरेमठ यांचे चिरंजीव जे आहेत पृथ्वीराज सागर हिरेमठ यांना शिवसेनेकडून यांना प्रमोट केलं जाणार आहे, नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली जाणार आहे. त्यांचे देखील फॉर्म हा उद्या वार सोमवार रोजी भरण्यात येणार आहे. त्यामुळे या गडहिंग्लजच्या एकंदरीत राजकारणामध्ये दुरंगी लढत होताना असे दिसत होती, पण एकनाथ शिंदे यांची शिवसेना धनुष्यबाणावर येथे गडहिंग्लजमध्ये लढायला तयार झालेली आहे. सेना ही सज्ज झालेली आहे. सेनेने आपले उमेदवारी अर्ज काही भरलेले आहेत, उद्या काही भरणार आहे. त्यामुळे या राजकारणामध्ये एकूणच पाहिलं तर ट्विस्ट निर्माण झालेले आहे. पालकमंत्र्यांची एंट्री या गडहिंग्लजच्या खऱ्या अर्थाने आता राजकारणात झालेली आहे आणि महायुतीत फूट पडल्यापासून की म्हणजेच काय तर भाजपा आणि राष्ट्रवादी वेगळी झालेली आहे. शिवसेनेला विचारात घेतलं नव्हतं, पण आता शिवसेना स्वतःच पॅनल बनवून आता या निवडणुकीच्या रंगणामध्ये उतरलेली आहे. शिवसेना ही मग जनता दल, जनसुराज आणि भाजपा आणि राष्ट्रवादीला चॅलेंज देऊ शकते, त्यांना आव्हान देऊ शकते, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा पक्ष आहे, धनुष्यबाणावरती लढणार आहे. धनुष्यबाण हा गडहिंग्लजकरांच्या मतदारांच्या किंवा काही व्यक्तींच्या मनामनात आहे, चिन्ह घराघरात पोहोचलेलं आहे. त्यामुळे ही शिवसेना काय किमया करणार हे येणारा काळ ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, ही जी शिवसेना आहे ही काल, आज आणि उद्या जे फॉर्म दाखल करत आहे, इव्हन नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा फॉर्म देखील दाखल करणार आहे. शिवसेना ही लढणार आहे का, लढल का, आणि लढली तर गडहिंग्लजकर कशा पद्धतीने या शिवसेनेला प्रतिसाद देतील आणि जनता दल, जनसुराज आणि भाजपा आणि या राष्ट्रवादीला या खरोखर या शिवसेनेचे आव्हान निर्माण होईल का आणि ते पालकमंत्री येऊन शिवसेनेचा पक्ष वाढावा किंवा शिवसेनेचं पॅनेल यावं म्हणून प्रचार करतील का? gadhinglaj नगरपालिका निवडणूक लागल्यापासून आपण या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून सर्वच अपडेट अगदी ॲक्युरेट पाहतात. येत्या काही दिवसामध्ये म्हणजे 2-3 दिवसामध्ये वेगवेगळ्या मोठ्या घडामोडी, मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. तर या अपडेट पाहण्यासाठी आपल्या लाईव्ह टुडे मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, सबस्क्राईब नक्की करा आणि या सर्व गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या अनुषंगाने ज्या काही बातम्या आहेत त्या पाहायला विसरू नका.